काय सुरू?
माझं नाव हनुमंत एकनाथ जामगे, राहणार जामगा शिवणी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आम्ही lotufert या कंपनीचे 15-30-15 हे खत ड्रीपद्वारे सोडले असल्यामुळे हळदीला आणि कारल्याला हा परिणाम चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना कळविण्यात येते की तुम्ही पण आमच्यासारखे lotufert कंपनीचे विद्राव्य प्रमाणात खत <clears throat> घेऊन वॉटर सोल्युबल ड्रीपद्वारे सोडावे. आणि आम्ही स्प्रे करता पण कारल्याला आणि हळदीला lotufert कंपनीचे सोडलेले आहेत. आणि एक वेळेस ड्रिचिंग DF, lotufert DF आणि ब्ल्यू कॉपर हे पण सोडलेलं आहे.
बाईक चालू. त्याचे रिझल्ट एक नंबर मस्त आले सर.
हो, चांगले आहेत सर.
फोटो वगैरे बघून घ्या तुम्ही.
हो, फुटवे पण चांगले सुटलेले आहेत.
एकदम लगेच.
एका एका झाडाला 7-8 7-8 7-8 फुटवे सुटलेले आहेत.
सात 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 वेळ आहे.
आणि का हो, रिझल्ट आला आहे तरी सर्व शेतकऱ्यांनी हे वापरावे.
एक नंबर बेस्ट रिझल्ट आला त्यांना. धन्यवाद.